गेल्या 8-10 दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने अखेर जोरदार पुनरागमन केले आहे. यामुळे माना टाकत असलेल्या खरीप पिकांना जीवनदान मिळालं असून चिंतेत असलेल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आता समाधान दिसत आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मान्सून पुन्हा सक्रिय झाला आहे आणि यामुळेच 11 ऑगस्ट रात्रीपासून जिल्ह्याच्या अनेक भागात संततधार पाऊस सुरू आहे. यामुळे वाढलेल्या उकाड्यापासून नागरिकांनाही मोठा दिलासा मिळाला आहे.
amravati जिल्ह्यात गेल्या 2 आठवड्यांपासून पावसाने पाठ फिरवली होती. यामुळे तापमानात लक्षणीय वाढ झाली होती आणि दिवसा तसेच रात्रीच्या वेळी असह्य उकाडा जाणवत होता. श्रावण महिन्यातही ऑक्टोबर हिटचा अनुभव येत असल्याने नागरिक हैराण झाले होते. दुसरीकडे पावसाच्या दीर्घ विश्रांतीमुळे जिल्ह्यातील खरीप पिके धोक्यात आली होती. पेरणी केलेली पिके पाण्याअभावी सुकून गेली होती, ज्यामुळे शेतकरी मोठ्या चिंतेत होते. मात्र आता बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे मान्सून पुन्हा सक्रिय झाला आहे. 12 ऑगस्टच्या रात्रीपासूनच जिल्ह्यात अनेक भागात पावसाने दमदार कमबॅक केले आहे. या संततधार पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. ही संततधार कायम राहिल्यास जिल्ह्यातील पावसाची तूट भरून काढण्यास मदत होईल, अशी आशा शेतकरी व्यक्त करीत आहेत. तसेच पावसाच्या या पुनरागमनामुळे वातावरणातील उकाडा कमी झाला असून गारव्यामुळे नागरिकांनाही खूप हायसे वाटत आहे.
हवामान खात्याने वर्तवलेला 13 ऑगस्टला पावसाचा अंदाज खरा ठरला आहे. हा पाऊस असाच सुरू राहिल्यास शेतकऱ्यांची खरीप पिके वाचतील आणि जिल्ह्याच्या पाण्याची गरजही काही प्रमाणात पूर्ण होईल. पावसाच्या या पुनरागमनामुळे अमरावतीकरांना एक मोठा दिलासा मिळाला आहे. आता शेतकरी आणि नागरिक सर्वांनाच आशा आहे की हा चांगला पाऊस असाच सुरू राहील.